नेवासा तालुक्यातील गोणेगाव चौफुला येथे ब्रह्मलीन गुरुवर्य हरिभक्त परायण रामकृष्ण काळे गुरुजींनी स्थापित केलेल्या श्री विठ्ठल रुक्मिणी आध्यात्मिक केंद्र येथे वेदमूर्ती हरिभक्त परायण भगवान महाराज जंगले शास्त्री यांच्या मार्गदर्शनाखाली वारकरी संत महंतांच्या उपस्थितीत संतपूजन व स्नेहभोजन सोहळ्यानं श्रावण मासाची उत्साहपूर्ण वातावरणात सांगता करण्यात आली. मतभेद बाजूला ठेवून धर्मकार्याला गती देण्यासाठी पुढे येण्याचं आवाहन संत मेळाव्याच्या प्रसंगी करण्यात आलेलं आहे. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.
पण ते जे भेद आहेत, जाती भेद वगैरे जे असतील, पंथ भेद असतील, ते उपयोगी असे, त्यांचा उपयोग आहे. उपास्यानाम अनियमः, आपल्या धर्माचं वैशिष्ट्य सांगताना एक धर्म सनातन, हा सनातन धर्म आहे, याच्यामध्ये उपास्य देवी देवतांप्रती काही नियम केलेला नाही की याच देवाची उपासना सगळ्यांनी केली पाहिजे. लक्षात घ्या. पिंडे पिंडे मते भिन्न, प्रत्येकाची बुद्धी भिन्न आहे, तिचे संस्कार भिन्न आहे, तिची आवड निवड रुची नाम वैचित्र्यात रुची भिन्न आहे.
गरज नाही. आणि जो माझ्या त्याच्यामुळे आम्ही या ठिकाणी भगवं घातलं, ज्यांच्यामुळे आमच्या तुळशीची बाय टिकली, अंगणातली असणारी त्या ठिकाणी मंदिराचे कळश टिकले, ज्यांच्यामुळे गंध टिकला, ते छत्रपती शिवाजी महाराजाला जो मानतो तोच आमचा आहे.
संत मंडळीला मी दंडवत करतो. दोन मिनिटं बोलायचंय, एक श्लोक सांगणार आणि त्याचा अर्थ सांगणार आहे फक्त, आणि त्याचा संदर्भ सांगतो, संपला. एकत्र होता, त्यांना एकत्र करावं लागत नाही, कारण त्यांना माहित आहे एकत्र राहिल्याशिवाय पर्याय नाही. आपल्याला कसं काय कळत नाही एकत्र राहिल्याशिवाय पर्याय नाही. भेद काय थोडे आहेत का आपल्यामध्ये? नवीन कशाला भेद निर्माण करायचे? पंथ, संप्रदाय, जाती अनेक गोष्टी आहेत, पण या सगळ्या गोष्टी आपल्या घरातच आपण ठेवायच्या. काय केला जातो, प्रयत्न केला जातो. उदाहरण सांगा, जगद्गुरु तुकाराम महाराजांचा बीज उत्सव जवळ आला की ती पिलावळ याच्यावर जमा होते. कुठं युट्यूबला, तुमच्या फेसबुक, आणखी काय काय जी माध्यम असतील, आणि काय व्हिडिओ टाकणार की तुकोबारायांचा खून झाला, ते काही वैकुंठाला गेलेच नाही, ब्राह्मणांनी त्यांचा काय केला, खून केला. आणि आपले लोक काय होतात त्या कुप्रचाराला.